स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या स्मरणार्थ डिसेंबरमध्ये सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आल्याची घोषणा भाजपचे युवा नेते देवेंद्र कोठे यांनी केली आहे.
शिक्षण महर्षी स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या जयंतीचं औचित्य साधून स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीनं शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर रोजी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात येणार असल्याचं प्रतिष्ठानचे संस्थापक तथा माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी जाहीर केलं. स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांनी अनेक समाजसेवकांना, राजकीय कार्यकर्त्यांना घडवलं. सर्वसामान्यांसाठी शिक्षण संस्था उभारल्या. अनेक मंदिरं, देवस्थानाचे त्यांना आधारस्तंभ मानले जायचे. त्यामुळं त्यांच्या सत्याऐंशाव्या जयंतीचं औचित्य साधून समाजोपयोगी उपक्रम राबवण्याच्या हेतूनं स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीप्रसंगी देवेंद्र कोठे यांनी त्यांच्या वाढदिवसाला जाहीर केलेल्या संकल्पाप्रमाणे या वर्षात प्रतिष्ठानच्या वतीनं सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात यावा असं ठरलं. वीस डिसेंबर रोजी हा विवाह सोहळा आयोजित करण्यात आला आहे. त्यासाठी देवेंद्र कोठे यांच्या नवीवेस पोलीस चौकीसमोर असलेल्या संपर्क कार्यालयात नावनोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
आज स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांची सत्याऐंशीवी जयंती आहे. माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी संकल्प केला होता की तात्यांच्या स्मरणार्थ सामुदायिक सोहळ्याचं आयोजन करायचं आहे. आज दहा ऑगस्ट रोजी विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या जयंतीचं औचित्य साधून प्रतिष्ठानच्या वतीने जाहीर करत आहोत की सोलापुरातील मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा शुक्रवारी वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजन करण्यात येत आहे. मोरारजी पेठेतील नव्याने सुरू केलेल्या संपर्क कार्यालय येथे नागरिकांनी नाव नोंदणी करून घ्यावे असे मी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांना आवाहन करतो.
या प्रसंगी माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांच्या समवेत गुरुशांत धुत्तरगावकर, सत्यनारायण गुर्रम, रमेश यन्नम, सूरज चौहान, सिद्धेश्वर टेंगळे स्वामी, सिद्धेश्वर कमटम, पवन खांडेकर, अमोल कोंड्याल आणि प्रतिष्ठानचे सदस्य उपस्थित होते.